श्री स्वामी समर्थ महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण त्यांना भांग धतुरा आणि अने अनेक प्रकारचे फुलं अर्पित करतो शास्त्राप्रमाणे महादेवाला पांढऱ्या रंगाचे फूल अतिशय प्रिय आहे परंतु प्रत्येक पांढऱ्या रंगाचे फूल त्यांना आवडतं असं नाही जर आपण कळत न कळत हे फूल महादेवाला अर्पित करत असाल तर समजून घ्या की महादेव आपल्यावर प्रसन्न होण्याऐवजी नाराज होऊ शकतात कारण शिवपुराणामध्ये एक विशेष फूल महादेवाला अर्पित करणे वर्जित मानले आहे हे फूल चढवले तर देव प्रसन्न होण्याऐवजी रुष्ट होतात म्हणून चुकूनही हे सुवासिक फूल महादेवाला अर्पित करू नये महादेवाला जे फूल अप्रिय आहे त्याचं नाव आहे केतकी महादेवाने या फुलाचा आपल्या पूजेत त्याग केला आहे केतकीचा महादेवाने त्याग केला याचे उत्तर शिवपुराणात आहे शिवपुराणाप्रमाणे एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद निर्माण झाला की श्रेष्ठ कोण यावर निर्णय घेण्यासाठी महादेवाला न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आले महादेवाच्या मायेने एक ज्योतिर्लिंग प्रकट झाले महादेवाने म्हटले की ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातून जो कोणी ज्योतिर्लिंगाचे आदी अंताचे शोध लावेल तो श्रेष्ठ ब्रह्मा ज्योतिर्लिंग धरून आधीच्या शोधात खाली तर विष्णू ज्योतिर्लिंगांचे अंत शोधण्यासाठी वरच्या दिशेकडे निघाले खूप अंतर पार केल्यानंतरही जेव्हा आधी अंत शोधू शकले नाही तेव्हा ब्रह्माने बघितले की एक केतकी फुलंही त्यांच्यासोबत खाली येत आहे ब्रह्माने केतकी फुलाला चुकीच्या मार्गाने खोटे बोलण्यासाठी तयार केले आणि महादेवाजवळ पोहोचले ब्रह्माने म्हटले मला ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती कुठून झाली हे समजले तर विष्णूने अंत शोधू न शकलो नाही असे सांगितले ब्रह्माने आपल्या गोष्टीचा पुरावा म्हणून केतकीच्या फुलाला साक्ष द्यायला सांगितले परंतु महादेवाने ब्रह्माची खोटी वागणूक बघून त्याचा शिरशेद केला म्हणूनच अस पंचमुख असलेल्या ब्रह्माचे चार मुख राहिले केतकीच्या फुलाने खोटी साक्ष दिले म्हणून महादेवाने ते फूल आपल्या पूजेतून वर्ज्य केले आहे त्यामुळे चुकूनही महादेवाला हे फूल अर्पण करू नका श्री स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा